सोलापुरात माकपच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. नुकताच झालेल्या यू जी सी नेट आणि अन्य परीक्षेमध्ये मोठा गैरव्यवहार झाला आहे. या प्रकरणाचा लोकशाहीवादी युवा महासंघ यांच्या वतीने निषेध करण्यात आला. या संस्थेला कायमचे बरखास्त करावं, तसेच प्रकरणाला पाठीशी घालणाऱ्या केंद्रीय शिक्षण मंत्र्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा, अशी मागणी विद्यार्थी युवा महासंघानं केली आहे. आज सोलापुरात जिल्हाधिकारी कार्यालय येथे महासंघाचे पदाधिकारी विक्रम कलबुर्गी, जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अनिल वासम यांच्या नेतृत्वात विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं. यावेळी पोलीस आणि कार्यकर्त्यात वादही झाला. कार्यकर्त्यांनी मोठी घोषणाबाजी केली.
या ठिकाणी लोकशाहीच्या मार्गानं आंदोलन करत असता पोलीस या ठिकाणी आम्हाला अडवतात. आमची एकच मागणी आहे, नेट आणि नी नीटच्या विद्यार्थ्यांना न्याय मिळाला पाहिजे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी हलणार नाही. या ठिकाणी पोलीस प्रशासन आमच्यावरती दबाव टाकताय. आम्ही लोकशाही मार्गाने या ठिकाणी आलो तरी सुद्धा हे लोक आम्हाला सोडत नाहीत. जिल्हाधिकारी साहेबांनी या ठिकाणी यावं आणि आमचं निवेदन घ्यावं, ही आमची मागणी आहे. अहो, एन टी ए सारख्या संस्था ही नेहमीच भोवऱ्यात सापडलेली आहे, नेहमीच वादात सापडलेली संस्था आहे. त्या संस्थेला परीक्षा घेण्याचा काही अधिकार नाही, परंतु सरकार जाणून बुजून त्या आपल्या एन टी एला या परीक्षेचा त्यांनी अधिकार देत आहेत. त्यामुळे पेपर फुटतो. दोन कोटी विद्यार्थ्यांचं काय करायचं हे सरकारला लाज वाटली पाहिजे. धर्मेंद्र प्रधान याची जबाबदारी घेऊन त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. या ठिकाणी शिक्षणाचा खेळखंडोबा केलाय. आधीच या शिक्षणाचं बाजारीकरण होत असताना पोलीस प्रशासन या ठिकाणी दबाव टाकताय. आम्ही असल्या दबावाला कधी बळी पडत नाही. आमची एकच मागणी आहे, या ठिकाणी नेटच्या विद्यार्थ्यांना न्याय मिळाला पाहिजे. पोलीस प्रशासन मुर्दाबाद, पोलीस प्रशासन.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.